प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
देव वसे चित्ती, देव वसे चित्ती, त्यांची घडावी संगती. ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. हरिजना सवे भेटी, न हो अंग संग तुटी. ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. तुका म्हणे जिने भले संत संकष्टने, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा, शरण
शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथा, शरण शरण एकनाथा.
पायी माता ठेविला, पायी माता ठेविला, नका पाहू गुण दोष,
गुण दोष,
नका पाहू गुण दोष,
पायी माता ठेविला, पायी माता ठेविला,
ठेविला, नका पाहू गुण दोष,
नका पाहू
दोष. मंगल भवन अमंगल हानी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. सिया राम मय सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी. सिया राम मय सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर.
रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम. देव वसे चित्ती त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना. अनंत कृपा विभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणावरुणालय भक्तबांधवित विनिंदित पीतांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवेकरिता निवडलेला abhang महान भगवत भक्त वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहू निवासी ज्ञानेश प्रिय श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा अत्यंत गोड असा चार चरणाचा भगवान परमात्म्याकडे संतांच्या संगतीची मागणी करणारा गोड असा abhang कीर्तन सेवेसाठी सादर केला आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने साधू संतांच्या परम कृपेने पुण्य पावन असणाऱ्या आपल्या या माजलगाव नगरीमध्ये गेल्या आठ वर्षापासून अत्यंत दिव्य आणि भव्य स्वरूपामध्ये संपन्न होत असलेल्या श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय संचलित अत्यंत दिव्य आणि भव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह एवं श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा याही वर्षी अतिशय आनंदामध्ये हा सोहळा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अत्यंत नव्या उमेदीने, नव्याने नवी उमंग, नवे चैतन्य आणि नवी ऊर्जा प्राप्त करून देणारा हा ज्ञानयज्ञ सोहळा माझे परम मित्र महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आदरणीय हरिभक्त परायण आपल्या माजलगावचं अत्यंत लाडकं व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायामध्ये माजलगाव क्षेत्रा क्षेत्रातील ज्यांचं भरघोस आणि अत्यंत सुंदर असं योगदान आहे, परम मित्र माझे आदरणीय हरिभक्त परायण श्री शिवाजी महाराज गडदे गुरुजी महाराष्ट्रामध्ये अत्यंत नामांकित सप्ताहामध्ये, अग्रगण्य सप्ताहामधील एक एक सप्ताह, ज्या सप्ताहाची गणना सज्जन हो अत्यंत खऱ्या अर्थाने भव्य आणि दिव्य अशा स्वरूपाचा सप्ताह महाराष्ट्रामध्ये जर कुठे होत असेल तर तो सप्ताह होतो माजलगावमध्ये. अगदी प्रत्येक वर्षी तितक्याच ताकदीनं, तितक्याच उमेदीने, तितकाच दिव्य आणि भव्य हा सोहळा या ठिकाणी या प्रतिकूल परिस्थितीवर मात करूनही आदरणीय गुरुजींनी उभा केलेला आहे. सांगून जाईल, माणसाच्या मनामध्ये जर सज्जन हो पॉझिटिव्हिटी असेल, शंभर टक्के पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा माइंड मध्ये जर संचार करत असेल ना सज्जन हो, तर nothing is impossible in the world. या जगात कोणतीच अशी अशक्य गोष्ट नाही जी माणूस करू शकणार नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि खऱ्या अर्थानं सज्जन हो, कोरोना असो अथवा अन्य काही असू द्या, कितीही प्रतिकूलता निर्माण होऊ द्या, त्याच्यातून मार्ग काढून, वाट काढून त्याच्यामध्ये तितकंच चैतन्य आणि तितकीच ऊर्जा पुन्हा निर्माण करणं एवढं सोपं काम नसतंय. पण खरोखर दाद दिली पाहिजे गुरुजींना. एकदा जोरदार गुरुजींसाठी टाळ्या होऊ द्या, जोरदार. आज या परमार्थाची गरज आहे सज्जन हो प्रत्येकाच्या अंतःकरणाला. जीवनामध्ये आपलं प्रत्येकाचा आपण पाहतोय, आपल्या प्रत्येकाचं जीवन हे उद्विंगत अगदी उंचीकडे चाललेलं जीवन आहे. प्रत्येक जीव हा आपल्या जीवनामध्ये क्रांती करत असताना दिसतोय. आज या फोर जी फाईव्ह जीच्या जमान्यामध्ये जेवढी गरज पुरा पहिल्या काळामध्ये लोकांना परमार्थाची आणि अध्यात्माची होती, तितकीच गरज आजही परमार्थाची आणि अध्यात्माची आहे. मानसिक दृष्टीने, शारीरिक दृष्टीने, सामाजिक दृष्टीने या नऊ दहा महिन्याच्या काळामध्ये हतबल झालेल्या लोकांना, मानसिकतेने खचून गेलेल्या जीवांना पुन्हा आधार जर कशाचा असेल तर तो आधार आहे भगवंताच्या नामाचा. भगवंताचं नाम फक्त जीवाला आधार देऊ शकतो सज्जन हो, आणि तो अखंड हरी नाम सप्ताह. अत्यंत सुंदर, अत्यंत दिव्य भव्य हे नियोजन गुरुजींनी केलंय सज्जन हो. आज माणूस प्रगतीच्या दिशेने झेप घेत जरी असला तरी देखील माणसाच्या जीवनाला अध्यात्माची तितकीच गरज आहे सज्जन हो. अध्यात्माच्या शिवाय माणसाचं जीवन हे अधुरे, अपुर आहे.
जीवनाला परिपूर्णता प्राप्त जर करायची असेल तर अध्यात्माशिवाय नाही. या जगामध्ये किती जरी माणूस शिक्षण घेऊन मोठा झाला, केवढा जरी एज्युकेटेड माणूस झाला ना सज्जन होतं, त्याच्या जीवनामध्ये अध्यात्माशिवाय पर्याय नाही. एक अगदी थोरलं आणि अत्यंत सुंदर उदाहरण सांगून जाईल. या जगातला फार मोठा सायंटिस्ट सज्जन हो, ज्यानं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, त्या सायंटिस्टचं नाव आहे न्यूटन. एक बार असाच त्या न्यूटनला प्रश्न केला, न्यूटनला विचारण्यात आलं, दादा या जगामध्ये आज हे सबंध जग हे विज्ञानाच्या दिशेने क्रांती करतंय, विज्ञानाकडे झेपावताना हे जग दिसतंय, मग या जगामध्ये नेमकं श्रेष्ठत्व जर आपल्याला द्यायचं असेल तर आपण कोणाला देणार? या जगामध्ये अध्यात्म श्रेष्ठ आहे की विज्ञान श्रेष्ठ आहे? अध्यात्म आणि विज्ञान या दोन्हीची नेहमी तुलना होत गेलेली आहे. न्यूटननं दिलेलं उत्तर अत्यंत सुंदर आहे. तो न्यूटन म्हणतो या जगामध्ये विज्ञान आणि अध्यात्माची केवढी तफावत आहे मी सांगून जाईल म्हणून म्हणतो. न्यूटन सांगायला लागला म्हणे, एक समुद्र आहे, अथांग समुद्र, पाण्याने भरलेला. त्या समुद्राच्या तटावरती वाळवंट आहे आणि त्या वाळवंटामध्ये चार दोन मुलं, छोटे छोटे मुलं जातात तिथे खेळत खेळत. आणि तिथे गेल्यानंतर त्या छोट्या छोट्या मुलांना ते उन्हा उन्हामध्ये चमकणारे शिंपले दिसत आहेत. ते शिंपले तो ते, ते मुलं घेतात, गोळा करतात आणि समुद्राच्या किनाऱ्यावरती त्या सुंदर त्या वाळूमध्ये, त्या रेतीमध्ये तिला साफ करून बोटानी रेघा ओढून त्याचे घर तयार करतात. घर तयार करतात ते छोटे छोटे मुलं बोटांनी रेघा ओढून. न्यूटन सांगतो त्या चमकणाऱ्या शिंपल्यामध्ये त्या मुलांना एवढा आनंद मिळतो, एवढा आनंद मिळतो, पण त्या चमकणाऱ्या चमकणाऱ्या शिंपल्यामध्येच ते छोटे छोटे मुलं आपल्या जीवनाची धन्यता समजून घेतात. त्यांना त्याच्यापेक्षा जास्त पलीकडे आणखी आनंद काही माहीतच नाही. त्या समुद्राच्या तटावर ते शिंपले खेळणाऱ्या मुलांना न्यूटन म्हणतो, हे जसं माहीतच नाही की आपण ज्या समुद्राच्या किनाऱ्यावर, आपण ज्या समुद्राच्या तटावर चमकणाऱ्या शिंपल्या खेळण्यामध्ये मग्न झालेलो आहोत, त्या समुद्रामध्ये किती हिरे, किती माणिक आणि किती मोती, केवढा खजाना त्या समुद्रात भरलेला आहे, हे त्या छोट्या मुलांना काही माहित नसतं. ते शिंपल्यामध्ये समाधान मानतात. न्यूटन म्हणतो या जगामध्ये आम्ही सायंटिस्ट लोक म्हणजे त्या छोट्या खेळणाऱ्या छोट्या छोट्या मुलांसारखं आम्ही आणखी कडेलाच आहोत. या अथांग अध्यात्माच्या सागराने भरलेल्या या अध्यात्मात आणखी काय काय सागरात आहे आम्हाला माहितीच नाही. आम्ही कडेलाच आणखी शिंपल्या खेळत आहोत.
न्यूटन सारख्याचे जर हे शब्द असतील तर सज्जन हो, तुम्हाला मला अजिबात अधिकार नाही की या जगामध्ये माझ्या अध्यात्माकडे बोट दाखवण्याचे, कारण या जगाला संपूर्ण रीतीने पूर्णतः स्ट्रॉंग बनवण्याचं काम अध्यात्म अध्यात्म आणि अध्यात्मच करू शकतो. विठाला विठाला विठाला. आणि हाच या अध्यात्माचा वसा माऊली ज्ञानोबारायांच्या पवित्र इंद्रायणी मातेच्या तीरावर वाहणाऱ्या त्या तटावरती काही काळ राहून मधुकरीचं अन्न खाऊन आदरणीय गुरुजींनी ते घेतलेलं ते अध्यात्म, त्या अध्यात्माचा वसा ज्ञानोबारायांचा तो वसा या जगाला सगळ्यांपर्यंत पोहोचावा या उदात्त हेतूने हा सोहळा, हा सप्ताह गेल्या आठ वर्षापूर्वी या सप्ताहाची मुहूर्त मेढ रोवल्या गेली आणि आज अत्यंत दिव्य भव्य हे स्वरूप या सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे. खरोखर सज्जन हो, अत्यंत सुंदर, अत्यंत आखीव रेखीव स्वरूपाचं नियोजन आदरणीय गुरुजींचं आहे. आणि आज खऱ्या अर्थाने काल्याच्या पूर्वसंध्येची सेवा माझ्याकडे गुरुजींनी दिलेली आहे. या कीर्तन सेवेसाठी म्हणून सगळी महाराष्ट्रातील नामांकित मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या ओजोल आणि रसाळ वाणीच्या द्वारे आपण गेल्या सात दिवस कथा ऐकली. अत्यंत उभरत व्यक्तिमत्व श्रीधाम वृंदावनी आठाहून श्री बाके बिहारी राधा राणीच्या चरणाजवळ राहून ज्यांनी अध्ययन अध्यापन केलं, आदरणीय आमच्या माने दीदी अंकिता दीदी माने, अत्यंत सुंदर अत्यंत गोड अशी भागवत कथा ज्यांच्या मुखातून आपण सर्वांनी ऐकली, आदरणीय महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावरून महाराजांना वंदन करतो. इकडे सर्व महाराष्ट्रातील नामांकित मंडळी आहे. माझ्यावरती नितांत प्रेम करणारे आपल्या परिसराचं भागाचं भूषण वैभव गायन सम्राट संगीत विशारद आदरणीय ज्यांची गोड चाल आताच आपण ऐकली, अनंत महाराज आणि आदरणीय गोविंद महाराज शेंडगे बंधू, दोघांच्याही चरणी वंदन करतो. त्यांच्या बाजूला आपल्या परिसराचं माजलगाव तालुक्याचं भूषण आमचे आदरणीय गायन सम्राट शेंडगे महाराज, आदरणीय शेंडगे महाराजांनाही विष्णूजी महाराज शेंडगे महाराजांना वंदन करतो. त्याचबरोबर आदरणीय गायन सम्राट संगीत विशारद दत्तात्रय महाराज सोनवणे, आदरणीय आप्पा महाराज, आदरणीय गणेश महाराज, त्यांच्या शेजारचे महाराज आणि इकडे ज्यांचं गोड गाणं आत्ताच आपण ऐकलं, ज्यांचं तयारीचं गाणं आहे, आळंदी क्षेत्रामध्ये राहून महाराष्ट्रातील नामांकित गायन सम्राट स्वर अभिनव गंधर्व पंडित रघुनाथ गुरु रघुनाथजी खंडाळकर गुरुजी यांचे पट्ट शिष्य आदरणीय वाल्मिकजी महाराज नलावडे महाराजांनाही वंदन करतो. माझे जीवलग सखा, माझे परम मित्र, आपल्या परिसराचं बागाचं भूषण वैभव गायन सम्राट आदरणीय हरिभक्त परायण श्री
गोविंद महाराज
गोविंदजी महाराज नाईकवाडे आदरणीय महाराजांनाही वंदन करतो. आदरणीय कृष्णा महाराज आमचे गेल्या एक पाच सात वर्षापूर्वी बाल कीर्तन महोत्सवामध्ये वारंवार ज्यांची कीर्तन सेवा आपण ऐकत होतो आणि आता हरिद्वार या ठिकाणी राहून उच्च विद्या विभूषित होण्यासाठी पवित्र गंगा मैयाच्या पावन तटावरती राहून ज्यांचं अध्ययन आणि अध्यापन चाललेलं आहे आदरणीय आमचे लक्ष्मणजी महाराज खरे विनोद सम्राट म्हणून कीर्तनाची कीर्तनासाठी त्यांची ख्याती होते. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. वेळात वेळ काढून आपल्या गुरुजींच्या या उत्सवासाठी ते उपस्थित आहेत, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. सगळी टाळकरी मंडळी, बाकी सर्व विद्यार्थी मंडळी आणि या ठिकाणी कीर्तनासाठी आलेले सर्व नामांकित माजलगाव तालुक्यातील पारमार्थिक क्षेत्रातील, सामाजिक, राजकीय, अन्य अन्य क्षेत्रातील सर्व गणमान्य मंडळी, माझ्यावरती विशेषतः नितांत प्रेम करणारी सर्व सर्व भगवत प्रेमी भक्तजन या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यामध्ये आदरणीय कोळपकर दादा, तुम्हालाही वंदन. आदरणीय महाराज आपणासही वंदन. माझे परम मित्र आदरणीय आपल्या माजलगाव तालुक्याचं भूषण वैभव वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार सोशल साईटच्या माध्यमातून आणि इंटरनेटच्या माध्यमातून करण्याचं अव्याहतपणे कार्य करणारे आदरणीय आमचे बाळासाहेब पत्रकार तेही उपस्थित आहेत. आदरणीय आमचे माझ्यावरती नितांत प्रेम करणारे व्यक्तिमत्व नारायण बापू सातपुते, आदरणीय महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार माझे परम मित्र कालिदासजी महाराज नाईक नवरे यांचे पूज्य पिताश्री आदरणीय अण्णांच्या चरणी वंदन करतो. आदरणीय भागवतराव गायकवाड, आदरणीय बाबायत, आदरणीय आमचे मामाश्री, महाराष्ट्रातील सर्व कीर्तनकार महाराज मंडळींचे मामा म्हणून ज्यांना ज्यांची ओळख आहे पंचाळ मामा. कारण महाराष्ट्राला, सबंध महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला पखवाज ज्यांनी दिला असे आदरणीय पंचाळ गुरुजी, त्यांचे ते मामा म्हणून आमच्या सगळ्यांचे मामा असे. एकदा जोरदार मामासाठी सुद्धा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. वा.
वा, लय खूप गोड व्यक्तिमत्व आदरणीय मामा. त्याचबरोबर गोड पखवाज ज्यांचा आता आपण ऐकला गेल्या सात दिवसापासून तयारीचं वाजवण अत्यंत कमी दिवसामध्ये एक वाजवण्याच्या क्षेत्रामध्ये एक आगळा आणि वेगळा ठसा उमटवणारे आमचे माऊली महाराज जाधव. एकदा जोरदार माऊलीसाठी टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. माऊलींना खूप खूप धन्यवाद. आदरणीय आमचे दाजी पिंपळगावरून आले, आपणासही वंदन. आदरणीय हरिभक्त परायण श्री कुंडकर शास्त्रीजी ज्यांचे चिरंजीव या सोहळ्यामध्ये अत्यंत सुंदर विद्वान कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध झाले, आदरणीय वैभव महाराज कुंडकर यांचे पूज्य पिताश्री आदरणीय कुंडकर सर शास्त्रीजी आपणासही वंदन करतो. त्याचबरोबर आदरणीय आमचे प्रकाश नाना आहेत, इकडे सर्व महाराज मंडळी, माझ्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय गोविंद भाऊ आहेत आणि विशेषतः या सर्व सोहळ्याची सुरुवातीला असं वाटत होतं हा कार्यक्रम होणार की नाही. गुरुजींनाही थोडंसं टेन्शन होतं, लॉकडाऊनचा पिरियड आहे, कसं करावं काय करावं, कारण कायदा हातात घेणं फार अवघड गोष्ट आहे. मग काय करावं कसं करावं, शेवटी एक शेवटचा पर्याय आमचा असतो. सगळे पर्याय आमचे वैयक्तिक संपले की मग शेवटचा पर्याय फोन आम्ही फिरवणार आदरणीय येवले बापू. अगदी संप्रदायाच्या कार्यासाठी, परमार्थिक कार्यासाठी सदैव रात्री बारा वाजता म्हणलं तरी हजर असणारं व्यक्तिमत्व आदरणीय आमचे येवले बापू. पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत आपल्या बीड जिल्ह्याचे, नुकतीच निवड मागच्या महिन्यामध्ये ज्यांची झालेली आहे आणि परमार्थाविषयी स्नेह आहे, बांधिलकी आहे, या नात्याने सर्व मंडळी उपस्थित आहेत. अन्य सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सर्व भक्त बांधव, भक्तिमती माता आणि विशेषतः या कार्यक्रमाचं युट्यूब मराठी हॉटस्पॉट या युट्यूब चॅनलवरती जे प्रक्षेपण करणार आहेत आमचे मराठी हॉटस्पॉट वाले आमचा अरविंद दादा, तुलाही धन्यवाद. आणि विशेषतः आमचा सगळ्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आमचे कोरडे दादा, अत्यंत सुंदर साऊंड सिस्टम आहे, अगदी टाचून पडली तरी आवाज येईल एवढी सुंदर गोड साऊंड सिस्टम आहे. एकदा जोरदार कोरडे दादासाठी सुद्धा टाळ्या होत्या बघा, त्यांच्याशिवाय आमचं सगळं मोकळं काम. अत्यंत सुंदर साऊंड सिस्टम आहे बघा. म्हणून पुन्हा एकदा सर्व भक्त बांधव, भक्ती माता, भक्तिमती मातांच्या चरणी, सर्वांच्या चरणी विनम्र भावे वंदन करतो. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तरीही मनस्वी अगदी सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करून माझ्या वाङ्मय रूपी सेवेकडे वळतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल
श्री
भगवान
माऊली ज्ञानेश्वर
महाराज विठाला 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 विठाला.
प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.